एकतीस डिसेंबरला निरोप आणि नववर्षाचं स्वागत करताना मद्यप्राशन करून गाडी चालवणाऱ्यांवर पोलिसांकडून कडक कारवाई करण्यात येणार असून सोलापुरातील रस्त्यांवर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह आठशे पोलिसांचा तगडा बंदोबस्त राहणार आहे.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पोलीस उपायुक्त, चार सहाय्यक पोलीस आयुक्त, सतरा पोलीस निरीक्षक, एक्केचाळीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, फौजदार, सातशे पस्तीस पोलीस अंमलदार अशा आठशे पोलिसांचा कडक बंदोबस्त राहणार आहे. शहरात एकूण बहात्तर ठिकाणी फिक्स पॉईंट्स शिवाय तेरा ठिकाणी नाकाबंदी पॉईंट्स लावण्यात आले आहेत. सहा स्ट्रायकिंग फोर्स तयार करण्यात आले आहेत. चार आर सी पी पथकं तैनात करण्यात आली आहेत. गुन्हे शाखेची सहा पथकं शहरात गस्तीसाठी नेमण्यात आली आहेत. याचबरोबर मुलींच्या रक्षणासाठी दामिनी पथकं कार्यरत राहणार आहेत. प्रत्येक पोलीस ठाण्याचे P C R mobile, beat marshal यांची गस्त असणार आहे. तर एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं गोपनीय शाखेचे कर्मचारी स्वतंत्र साध्या वेशात गस्त घालणार आहेत. एकतीस डिसेंबरच्या रात्री लोक, विशेषतः तरुण तरुणी मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन नूतन वर्षाच्या स्वागताच्या कार्यक्रमांचं आयोजन करतात. उत्साहात तरुण मुलं मुली रात्रीच्या वेळी रस्त्यावरून पायी तसंच वाहनांवर गटागटानं फिरतात. नववर्षाचं स्वागत करणाऱ्या अतिउत्साही काही लोकांमुळं तसंच मद्यप्राशन करून वेगानं वाहन चालवणाऱ्यांमुळं अपघात होऊ शकतात. त्यामुळं प्रत्येक नागरिकानं योग्य ती खबरदारी घेऊन आनंदात एकतीस डिसेंबर साजरा करावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. एकतीस डिसेंबरच्या रात्री शहरातून मद्यप्राशन करून वाहन चालवणारे, ट्रिपल सीट मोटारसायकल चालवणारे, फटाके फोडणारे, सायलेन्सर काढून गाडी चालवणारे, मोठमोठ्यानं आरडाओरड करत गाडी चालवणारे असं कृत्य करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी दिला.